सुरू राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी २ ते ९ जुलै दरम्यान आफ्रिकी देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. यात घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबिया या देशांचा समावेश आहे. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात २ आणि ३ जुलैला ते घानाला भेट देणार असून या भेटीत ते द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करतील. ३ दशकांनंतर भारतीय पंतप्रधानांची घाना देशाला भेट होणार आहे. यावेळी ते घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन महामा यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करतील. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ३ आणि ४ जुलैला ते त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या राष्ट्राध्यक्ष ख्रिस्टीन कार्ला कांगालू तसंच पंतप्रधान कमला पेरसाद बिस्सेसार यांच्याशी चर्चा करतील. 26 वर्षातला हा भारताच्या पंतप्रधानांचा पहिलाच दौरा आहे. यावेळी ते भारत, त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या संयुक्त संसदेला संबोधित करण्याची शक्यता आहे. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात ते ४ आणि ५ जुलै रोजी अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष जेवियर मिली यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करतील. संरक्षण, कृषी, खाण, तेल आणि वायू, व्यापार आणि गुंतवणूक अशा विविध मुद्द्यांवर ते चर्चा करतील. दौऱ्याच्या चौथ्या टप्प्यात ते ब्राझीलला भेट देणार आहेत. यावेळी ते राष्ट्राध्यक्ष लुला डिसिल्वा यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करतील. ब्राझील इथे होणाऱ्या 17व्या ब्रिक्स शिखर परिषदेलाही ते उपस्थित राहतील. ही परिषद रिओ the Janeiro इथे होणार असून त्यामध्ये विविध वैश्विक मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित आहे. दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी नामिबियाला भेट देतील. ९ जुलैला ते नामिबियाचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर नेतुम्बो नंदी दैतवाह यांच्याशी चर्चा करतील.